शेतकरी बांधवांनो, एकच चांगली बातमी आहे. सरकारकडून लवकरच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. PM किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन योजनांमधून शेतकऱ्यांना वर्षाला एकूण 12,000 रुपये या ठिकाणी मिळतात. हे पैसे 3 वेळा मिळतात, म्हणजेच दर 4 महिन्यांनी तर 2,000 रुपये या ठिकाणी जमा होतात. आतापर्यंत 19 वेळा हे पैसे मिळालेले आहेत. आता 20वा हप्ता जून 2025मध्ये मिळणार आहे. तर त्याबाबत आपण आज सविस्तर माहिती पाहून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. आता वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. PM किसान योजना म्हणजे नेमके काय आहे? ही योजना केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केली आहे. या योजनेतून दरवर्षी 6,000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात. हे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात या ठिकाणी जमा होत असतात. योजनेचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांना थोडी आर्थिक मदत मिळावी, जेणेकरून ते शेतीसाठी काही वस्तू या ठिकाणी खरेदी करू शकतील. आता राहिला विषय हप्त्याचा, तर हप्ता कधी मिळणार? तर 20वा हप्ता जून 2025मध्ये या ठिकाणी मिळणार आहे. पण यासाठी काही अटी आहेत, त्या खाली आपण दिलेल्या आहेत. तर पाहून घ्या, eKYC तुमची पूर्ण असणे या ठिकाणी आवश्यक आहे. नंतर आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असावं. जमिनीचे कागदपत्र पोर्टलवर अपडेट तुमचे या ठिकाणी असणे आवश्यक आहे. आता पाहून घेऊया या योजनेसाठी कोण पात्र आहे. जर तुम्ही खालील अटी पूर्ण करत असाल तर तुम्ही या ठिकाणी या योजनेसाठी पात्र आहात. तर तुमच्या नावावर शेतीची जमीन या ठिकाणी असणे आवश्यक आहे. तुमचं आधार कार्ड आणि बँक खाते लिंक झालेलं असावं, जेणेकरून तुम्हाला KYCबद्दल कोणतीही अडचण या ठिकाणी निर्माण होणार नाही. तर eKYC पूर्ण झालेलं असावं. जमिनीची माहिती म्हणजेच भूमी अभिलेख पोर्टलवर अपडेट असणे आवश्यक आहे. आता ज्यांचा कोणाचा अर्ज करायचा राहिला असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाची अशी अपडेटिंग माहिती. तर अर्ज कसा करायचा? जर तुम्ही पात्र असाल तर, पण तुम्हाला अजून पैसे मिळत नसतील तर तुमच्या मोबाईल किंवा संगणकावर ही वेबसाईट जी आहे ही वेबसाईट तुम्हाला उघडणे या ठिकाणी आवश्यक आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तिथे ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करायचा आहे. आता पाहून घेऊया स्टेटस कसा तपासायचा. तुमचा हप्ता आला का हे जाणून घेण्यासाठी तुम्ही या वेबसाईटवर जायचे आहे. नंतर तुमचे बेनिफिशियरी स्टेटस किंवा बेनिफिशियरी लिस्ट या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तुमचं राज्य, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका आणि तुमचे गाव या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आहे. नंतर गेट रिपोर्टवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तुमचं यादीत तुमचं नाव या यादीत आहे का नाही ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. अनेक शेतकरी बांधवांचा हप्ता बंद होतो. जर तुमचा हप्ता बंद झाला तर काय करायचं? कधीकधी शेतकऱ्यांना काय हप्ते मिळतात आणि नंतर बंद होतात. अशा वेळी तुम्ही पोर्टलवर हप्त्यांची माहिती त्या ठिकाणी बघू शकता. कारण समजून घ्या आणि त्या ठिकाणी तुम्ही दुरुस्त करून घ्या. गरज लागल्यास जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन त्या ठिकाणी मदत घ्या.
आता काही महत्त्वाच्या गोष्टी पाहून घ्या. eKYC असणे खूप या ठिकाणी गरजेचे आहे. बँक खाते आणि आधार कार्ड लिंक असले तुमचे या ठिकाणी आवश्यक आहे. चुकीची माहिती जर तुम्ही दिली तर चुकीची माहिती दिल्यास तुमचा हप्ता त्या ठिकाणी तुमचा बंद होऊ शकतो. तर PM किसान योजना अंतर्गत मिळणारा 20वा हप्ता जो आहे तो जून 2025मध्ये येणार आहे, हे आपण व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं. ज्यांच्याकडे सर्व योग्य कागदपत्र आहेत आणि माहिती अपडेट आहे त्यांच्याच खात्यात हे पैसे जमा होतील. जर अजूनही तुम्ही पैसे मिळवत नसाल तर आजच अर्ज करा आणि योजनेचा त्या ठिकाणी पूर्णतः लाभ घ्या. तर मंडळी, ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.